दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Babasaheb Shankar Patil, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, basundi, cream, butter, green peas, वाटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर 8956442991, सचिन पाटील 8956442992, 7350204344, संदीप चौगले 8956442995, डॉक्टर शरद पाटील 8956442997, कृष्णात खामकर 8956053201, ज्योतिराम खामकर 8956053202. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाच्या आवारामध्ये गेल्या 30 वर्षापासून खोकीधारक रुग्णांना अल्प मोबदल्यात सेवा देऊन आपली उपजीविका करतात. खोकीधारकांचा प्रश्न न्यायप्रविष्ट असल्याने त्यांचे योग्य पुनर्वसन करून न्यायदेवतेचा सन्मान करावा अशा आशयाचे निवेदन रिपब्लिकन पक्षाच्या आंबेडकर गटाच्या पश्चिम Maharashtra च्या अध्यक्षा रुपाताई वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली खोकीधारक संघटनेच्या शिष्टमंडळाने आज राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन मागणीचे निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की या रुग्णालयाच्या आवारात खोकीधारक अनेक वर्षापासून रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना सेवाभावी वृत्तीने चहा, नाश्ता, नारळ पाणी, ज्यूस आदी सेवा देतात. रुग्णालयाच्या आवारात रहदारीचा प्रश्न व पार्किंग सुव्यवस्था लावण्यासाठी CPR प्रशासनाकडून रुग्णालयाच्या आवारातील खोकीधारकांना खोकी काढण्यासंदर्भात नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. खोकीधारकांनी आपापल्या पातळीवर आपले म्हणणे सादर करून त्यांची जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुनावणी झाली होती. त्यानंतर या प्रश्नाबाबत सत्र न्यायालयात सुनावणी सुरू आहे. मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी ही खोकी हटवू नयेत. येथील खोकीधारकांचे किमान 6 ते 7 जणांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या खोक्यावर अवलंबून आहे. या खोकीधारकांच्या मुलांचे शिक्षण या खोक्यावर अवलंबून आहे. अचानक ही खोकी हटवल्यास त्यांचे संसार मोडणार आहेत. ही खोकी हटवल्यास कोल्हापूर व इतर जिल्ह्यातून येणाऱ्या रुग्णांचे प्रचंड हाल होणार आहेत. त्यामुळे या खोकीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करावे असेही निवेदनात म्हटले आहे. या शिष्टमंडळात रिपब्लिकन पक्षाच्या आंबेडकर गटाच्या पश्चिम Maharashtra अध्यक्षा रुपाताई वायदंडे, सादिक सय्यद, शामशुद्दीन गुलाब मुजावर, मुसा इब्राहिम शेख, रवींद्र घोरपडे, सर्जेराव कांबळे, सुरेश पाडगुणर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.